प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेल्या अनेक दिवसांपासून जो वाद चिघळला होता त्याचं एक विकृत म्हणावं किंवा बिकट स्वरूप पुढे आलंय. काल पत्रकार परिषद घेताना किंवा प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना जरांगे पाटील अचानक आक्रमक झाले आणि त्यांनी माईक खाली ठेवला. माईक खाली ठेवून ते तसेच निघाले कुठे तर सागर बंगल्यावर. सागर बंगला म्हणजे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं सध्याचं निवासस्थान. तिकडे ते निघाले. लोकांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला पण ते थांबले नाहीत आणि ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले. रात्री ते जालनाजवळ एका गावामध्ये पोहोचले. तिथं त्यांचा मुक्काम झाला. तिथं पत्रकार परिषदही झाली. काल अधिवेशन सुरू झालं. अधिवेशन झाल्यानंतर सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी ही पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये अधिवेशनाबाबत चर्चा झाली आणि त्यानंतर साहजिकच मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेबद्दलही चर्चा झाली. आता उद्या दुसऱ्या दिवशी काय होणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा हा ताफा मुंबईकडे रवाना होणार होता आणि पुन्हा पत्रकार परिषद घेतली जाते आणि मनोज जरांगे पाटील म्हणतात की मी आता पुन्हा अंतरवाली सराटीला चाललोय. सध्या ह्यो जो आपण निर्णय घेतला आहे त्याला स्थगिती दिली आहे आणि त्यानंतर सगळा गदारोळ सुरू झाला. इंटरनेट त्यावेळीच बंद करण्यात आलं होतं, संचारबंदी झाली. या संचारबंदीमुळे मी हा निर्णय स्थगित करतोय असं सांगितलं आणि ते माघारी फिरले. त्यानंतर पुन्हा त्यांनी दुपारी पत्रकार परिषद घेतली आणि आगामी दोन दिवसात भूमिका स्पष्ट करणार आहे. तसंच आता डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार घेणार आहेत असंही ते म्हणाले. पण खरं पाहता कालच्या स्टेटमेंटमध्ये आणि आजच्या स्टेटमेंटमध्ये जो त्यांचा फरक होता, बोलण्यात जो फरक होता तो आज स्पष्ट जाणवला आहे. काल बोलता बोलता एकनाथ शिंदे असे म्हणाले होते की मर्यादेपेक्षा जास्त झालं तर मी बरोबर करेक्ट कार्यक्रम करतो. आता मनोज जरांगे पाटील हे मर्यादेपेक्षा जास्त करत होते का आणि म्हणून त्यांचा करेक्ट कार्यक्रम केलाय का सरकारने, म्हणून त्यांना मागं फिरावं लागलंय का, म्हणून एका रात्रीत त्यांना निर्णय बदलावा लागलाय का, या सगळ्या प्रश्नांची चर्चा सुरू झाली. या संदर्भात आपण थोडासा लेखाजोखा पाहूया, सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात महाराष्ट्र भूमी. या प्रश्नाबाबत बोलताना आपल्याला एक मुद्दा अतिशय जवळचा आणि अभ्यास अभ्यासूपणाने समजून घ्यावा लागेल, तो म्हणजे लोकांची सिंपती, सहानुभूती. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं लोकांची, maratha समाजाची सहानुभूती होती तोपर्यंत सरकार कोणतीच भूमिका घेऊ शकत नव्हतं, कारण की maratha वोट बँक त्यांचं तिथं लागलेलं होतं, त्यामुळे ते त्याला धक्का पोहोचू शकत नव्हते. दुसऱ्या ठिकाणी जेव्हा त्यांनी मुंबईतून परत आले, अध्यादेशाचा विचार झाला, परत आले, परत अल्टिमेटम दिला आणि नंतर ते उपोषणाला बसले. उपोषण आठ दहा दिवसापेक्षा जास्त झालं, पंधरा दिवसापेक्षा जास्त झालं, पण यावेळी मात्र सरकारच्या वतीनं कोणीही भेटायला आलं नाही. यावेळेस थोडी थोडी चाहूल त्यांना लागली की हे प्रकरण खाली जाता कामा नये, कमी होता कामा नये. त्यामुळं त्यांनी रागाच्या भरात मुंबईकडे प्रस्थान करण्याचा निर्णय केला. पण त्यांनी त्यावेळेस जी भाषा वापरली, जी गावरान भाषा असं त्याला म्हटलं जातं, ती भाषा त्यांनी वापरली जी की कोणत्याही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बाबत बोलू शकत नाही असं म्हटलं जातं. त्यावेळेस मात्र भाजपाच्या आमदारांना एक संधी भेटली. जे विरोधक होते त्या विरोधकांनाही संधी भेटली की यांचं जे प्रसिद्धीचं कंट्रोल आहे ते आता डॅमेज करू शकत होते आणि लोकांची सहानुभूती पुन्हा रिटर्न मिळू शकत होते. जी सहानुभूती अगोदर मनोज जरांगे यांना होती ती सहानुभूती परत मिळवण्याचा हा प्रयत्न सुरू झाला आणि सरकारमधले जे आमदार आहेत, नितेश राणे असतील किंवा इतर लोक असतील, त्यांनी विरोध सुरू केला. यामध्ये दुसरी एक महत्त्वाची बाब आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की कधी काळी मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत असलेले बारसकर असतील, वानखडे ताई असतील किंवा इतर काही लोक असतील, हे हळूहळू कॅमेरा पुढे येऊन, प्रसिद्धी पुढे येऊन, प्रसार माध्यमापुढे येऊन आपली भूमिका स्पष्ट करायला लागले. त्यांनी मनोज जरांगे यांच्या विरोधात भूमिका घेतली. ही मोठी नकारात्मक बाब, मायनस पॉईंट म-, मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी ठरणार होता. त्यामुळे या सगळ्यांना आळा बसण्यासाठी त्यांनी रात्री आपली कार्यकर्त्यांसोबत एक बैठक घेतली असावी आणि त्या बैठकीत पुन्हा हा निर्णय घेण्यात आला असावा की जर हे जास्त आपण केलं तर कदाचित हे आंदोलन चिघळू शकतं किंवा हे आंदोलन लगेच बंद होऊ शकतं आणि ते कोणत्याही परिस्थितीत maratha समाजाला परवडणारं नाही. यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी परत जाण्याची भूमिका घेतली असू शकते. दुसरीकडं दुसरा एक मुद्दा असा सांगितला जाऊ शकतो की एकनाथ शिंदे यांनी कोणतेही प्रोटोकॉल न पाळता अगोदर अंतरवाली सराटीमध्ये जाऊन त्यांची मनधरणी करायचा प्रयत्न केला होता. त्यानंतर मुंबईला गेल्यानंतर तिथेही त्यांची भेट झाली, तिथेही त्यांनी एक प्रत हातात दिली आणि आश्वासन दिलं. पण जेव्हा यांची भाषा उद्रेकी व्हायला लागली, विरोधी व्हायला लागली, तेव्हा मात्र एकनाथ शिंदे हे रागवले असल्याची ही चर्चा आहे. त्यामुळं त्यांचा डायरेक्ट फोन आला असेल का, किंवा त्यांच्या काही सूचना आल्या असेल का, किंवा यांचे काही पाठीमागचे जे साथीदार आहेत जे एक एक करून फुटतायत त्या सगळ्यांशी यांचा संपर्क होऊन यांची काही दापती, यांची काही चुकीची भूमिका पुढे येऊ नये अशी भीतीही असू शकते का, असे सगळे प्रश्न आज निर्माण होत आहे. पण आजच्या घडीला तरी मनोज जरांगे पाटील यांनी थोडीशी नमती भूमिका घेतली. त्यांचं कारण ते सांगताना म्हणतात की आम्हाला शांतता आणि सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये म्हणून आम्ही परत मागे फिरलोय, पण आगामी काळात हे आंदोलन आणखी तीव्र स्वरूपात पुढे येणार आहे. पण हे आंदोलन आता किती सिरियसली घेतलं जाणार आहे, या आंदोलनाला maratha समाज बांधवाचा पुन्हा एकदा किती पाठिंबा मिळणार आहे, हे सगळे प्रश्नच आहे. पण तुम्हाला या भूमिकेबद्दल काय वाटतं, मनोज जरांगे यांनी घेतलेली भूमिका ही रास्त आहे का, याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.